नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते Stitch_withme या माझ्या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओच्या सुरुवातीला पहिले तर मला तुम्हाला खूप खूप धन्यवाद म्हणायचे, कारण माझ्या चॅनलला जेमतेम 4-5 महिने झालेले आहेत आणि तुम्ही मला इतकं सारं प्रेम दिलेलं आहे आणि इतकं छान मला प्रोत्साहन तुम्ही देत असता, त्यामुळे खरंच मनापासून धन्यवाद. तुम्ही नेहमी माझे व्हिडिओ बघत असता, ते शेअरसुद्धा करत असता, लाईकसुद्धा करत असता आणि कमेंट करून माझं कौतुकसुद्धा केलेलं आहे किंवा तुम्हाला काही प्रश्न पडलेले असतात ते सुद्धा तुम्ही विचारत असतात. तर मला खरंच खूप छान वाटतं की जेव्हा कमेंट करून तुम्ही माझं कौतुक करता किंवा तुम्हाला काही प्रश्न जरी पडले तरी सुद्धा ते मला विचारत असता, तर खरंच मला खूप छान वाटतं त्या गोष्टीने. कारण काय होतं, माझ्या परीने मी खूप काही गोष्टी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असते, पण ज्या वेळेला मला काही कमेंट वगैरे येत नसतो त्यावेळेला माझा समज असा होत असतो की तुम्हाला मी जे काही सांगितलेलं आहे ते सर्व तुम्हाला समजतंय. ज्या वेळेला मला एखादा क्वेश्चन विचारले जातो त्यावेळेला मला एक क्लिअरिटी येते की आपण कोणत्या गोष्टी व्यवस्थित सांगितल्या पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी समोरच्यापर्यंत पोहोचत नाहीये. त्यामुळे खरंच तुम्ही कमेंट करून मला नक्की विचारत, तुम्हाला काही जरी अडचण आली, तुम्हाला कोणतेही प्रश्न पडले तरी सुद्धा ते तुमचे प्रश्न सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. पण कमेंट करत असताना ना काय होतंय की एकच प्रश्न मला रिपीट रिपीट विचारला जातो, तर त्यावेळेला त्या प्रश्नाचं उत्तर मला तेच तेच द्यावं लागतंय. तर मी विचार केला की आपण त्या बाबतीमध्ये एक व्हिडिओज बनवूया, म्हणून मी आज तुमच्या समोर आलेली आहे. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये मला काही कमेंट्स आलेले आहे आणि त्याच्यामध्ये काही क्वेश्चन जे आहेत ना ते रिपीट रिपीट मला विचारले जातात, तर मी आज त्यांची उत्तरं तुम्हाला देणार आहे. तर मला सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न की ताई तुम्ही कुठे राहता, तर मला त्यांना असं सांगायचंय की मी राहते आळंदी, पुणे, महाराष्ट्र. पण बरेच जण विचारतात की ताई मग आळंदीमध्ये तुम्ही कुठे राहता, तर खरंच सॉरी, पण मी सोशल मीडियावरती असं डिटेल काही ॲड्रेस माझा सांगू शकत नाहीये. पण खरंच जर तुम्हाला इच्छा असेल, माझ्याशी बोलायचं असेल, तुम्हाला काही प्रश्न पडले असतील, तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही मला इन्स्टाला फॉलो करा आणि तुम्ही DM सुद्धा मला करू शकता. माझ्या शिलाई मशीनच्या संदर्भामध्ये मी एक व्हिडिओ बनवलेला होता, तर त्या व्हिडिओला मला बऱ्याचदा कमेंट येतो की ताई मशीनची किंमत काय आहे, तर त्या संदर्भामध्ये बरेच प्रश्न बऱ्याच जणांना पडलेले आहेत. तर त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी मशीनची प्राइस सांगितलेली आहे, पण तरी सुद्धा मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की मी ज्या वेळेला मशीन घेतली होती त्यावेळेला मी ती 24,000ला घेतली होती. तर मशीन संदर्भामध्ये अजून एक प्रश्न विचारला जातो की मशीनमध्ये ओव्हरलॉक होतं का किंवा पिको होतं का, तर या मशीनमध्ये अजिबात ओव्हरलॉक करता येत नाही किंवा पिको करता येत नाही. तर ही फक्त हाय स्पीड मशीन आहे, याचा मेंटेनन्स अजिबातच नसतो. ती फक्त उलट केली आणि साफ केली तरी सुद्धा होते. यामध्ये आपल्याला फक्त ऑइल टाकावं लागतं, ज्या वेळेला ते ऑइल खराब होतं त्यावेळेला आपल्याला ते काढता सुद्धा येतं. तर या मशीनला लाईट बिल सुद्धा काही जास्त येत नाही. तर आधी आमचं रेग्युलर 700-800 रुपये लाईट बिल यायचं आणि आता सुद्धा तेवढंच येतं, थोडं 50-100 रुपये इकडे तिकडे होत असतात. त्यामुळे मला नाही वाटत की त्या मशीनमुळे लाईट बिलावरती काही फरक पडलेला आहे.
तर अजून एक प्रश्न मला नेहमी विचारला जातो की ताई, आपण शिवणकाम करत असताना जो स्टूल वापरतोय तर त्या स्टूलची उंची किती असावी? तर त्या ताईंना मला असं सांगायचं आहे की ती स्टूलची जी उंची आहे ती आपल्या शिलाई मशीनवर आणि आपली जी उंची आहे त्यावर अवलंबून आहे. कारण प्रत्येकाची शिलाई मशीन ही वेगवेगळ्या कंपनीची आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीची आहे. तर हाफ शटलची मशीन आहे, फुल शटलची मशीन आहे, त्याच्या हाईटमध्ये सुद्धा थोडासा फरक पडतो. किंवा आता ह्या ऑटो ऑइल मशीन आहे, याच्यासाठी जर तुम्ही पाहिलं तर जो रेग्युलर मशीनसाठी आपण स्टूल वापरतो त्याच्यापेक्षा सुद्धा या मशीनला बसण्यासाठी थोडी स्टूलची हाईट जास्त लागते. तर प्रत्येकाची मशीन वेगळी असल्यामुळे आणि प्रत्येक बाईची उंची वेगवेगळी असल्यामुळे आपल्याला परफेक्ट असं काही माप सांगता येणार नाहीये की या मापाचाच स्टूल वापरला पाहिजे. कारण साध्या शिलाई मशीनसाठी जो स्टूल वापरता तो या मशीनवर जर तुम्ही बसायचं म्हटलं त्या स्टूलवरती तर तुम्हाला अजिबात काम करता येणार नाहीये. या मशीनवर काम करण्यासाठी थोडासा हायटेडच स्टूल लागतोय. किंवा हा जो मी स्टूल आता सध्या वापरते हा स्टूल जर मी साध्या शिलाई मशीनवर काम करताना जर वापरायचा म्हटला तर मला तो अजिबात वापरता येणार नाहीये किंवा मला कम्फर्टेबल सुद्धा वाटणार नाहीये. तर आपली जी शिलाई मशीन आहे आणि आपल्या उंचीप्रमाणे आपल्याला कम्फर्टेबल होईल अशा पद्धतीचा स्टूल आपल्याला ठेवायचा आहे किंवा त्या उंचीचा आपल्याला स्टूल वापरायचा आहे. आता यामध्ये ना तुम्ही काय वापरताय हे महत्त्वाचं नाहीये, तर तुम्हाला कम्फर्टेबल काय आहे हे महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला कम्फर्टेबल होईल अशाच पद्धतीची वस्तू तुम्हाला वापरायची आहे, जेणेकरून तुमच्या शरीराला त्रास होणार नाहीये. तर चला आता आपण येऊ शिलाईकडे. कोणत्या गोष्टीसाठी किती शिलाई घेतली पाहिजे किंवा मी किती शिलाई घेत असते असे सुद्धा मला नेहमी प्रश्न विचारले जातात. तर माझे जे शिलाई चार्जेस आहे आज मी तुमच्यासोबत शेअर करते. काही जणांना ते कमी वाटतील किंवा काही जणांना ते जास्त वाटतील, पण ते माझे शिलाई चार्जेस आहे आणि फक्त जस्ट मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर मी शिलाई सांगायला सुरुवात करते ती विदाऊट अस्तरच्या ब्लाऊजपासून. तर आपलं जे विदाऊट अस्तरचं ब्लाऊज असतं, मग ते कटोरी असू दे किंवा फोर टक्सचं असू दे, तर त्याची जी शिलाई आहे ते मी 100 रुपये घेते. दुसरं जे ब्लाऊज आहे ते आहे अस्तरचं ब्लाऊज, मग ते प्रिन्स कट असू दे, फोर टक्सचं असू दे किंवा कटोरीचं असू दे, तर त्याची जी शिलाई आहे मी ती 200 रुपये घेते. त्याच्यामध्ये फक्त रेग्युलर मी ब्लाऊज शिवलेलं असतं. त्यानंतर तिसऱ्या प्रकारचं ब्लाऊज असं आहे की अस्तरचंच कटोरी, प्रिन्स कट किंवा फोर टक्सचं ब्लाऊज. तर त्या ब्लाऊजला जर मी इथे टच बटन लावते किंवा पूर्ण ब्लाऊजला आतल्या साईडने मी ओव्हरलॉक करते तर त्याच ब्लाऊजची शिलाई मी 250 रुपये सुद्धा घेते, कारण माझ्याकडे ओव्हरलॉकची मशीन नाहीये, ओव्हरलॉक मी बाहेरून करून आणत असते. त्यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग ज्या बायकांना पाहिजे असते आणि त्या शिलाई द्यायला तयार असतात तर त्या बायकांसाठी मी 250 रुपये शिलाई घेते आणि ओव्हरलॉक सुद्धा करून देते.
तर अस्तरचं जर सिम्पल ब्लाऊज असलं तर मी 200 रुपये शिलाई घेते आणि ओव्हरलॉक विथ टच बटन जर असेल तर मी 250 रुपये शिलाई घेते. तर तिसरी गोष्ट अशी आहे की बॅक साईडला जर मी डिझाईनचा गळा शिवला तर मी काय करते, जर डिझाईनचा गळा शिवला तर 100 रुपये एक्स्ट्रा घेते. जर थोडंसं लेस वगैरे लावून जर थोडीशी जर डिझाईन जर मी केली तर मग 50 रुपये एक्स्ट्रा घेते किंवा पॅच वगैरे लावायचे किंवा वेगळं काहीतरी डिझाईन करायची आहे तर मी 100 रुपये एक्स्ट्रा घेते. ज्या प्रकारे मागच्या गळ्याच्या डिझाईनचे मी एक्स्ट्राचे असे चार्जेस घेते त्याचप्रमाणे मी बाहीला जर डिझाईन केली तर त्याचे सुद्धा 100 रुपये एक्स्ट्रा घेते. जर थोडीशीच काहीतरी केलं तर 50 रुपये घेते आणि पूर्ण डिझाईनची बाही असली तर 100 रुपये एक्स्ट्रा घेते. असं जर एखादं ब्लाऊज असेल की त्याचा गळासुद्धा डिझाईनचा आहे आणि बाहीसुद्धा डिझाईनची आहे तर बेसिक माझी जी शिलाई आहे 200 रुपये, गळ्याचे 100 रुपये आणि बाहीचे 100 रुपये अशी 400 रुपयापर्यंत मी शिलाई घेते. तर ही जी शिलाई आहे ती कटोरी, four tucks आणि प्रिन्स कट ब्लाऊजची आहे. तर आता येऊया बोटनेक ब्लाऊजकडे. तर सिम्पल जर बोटनेकचा ब्लाऊज असला तर मी त्यासाठी 350 रुपये चार्जेस घेते. बोटनेकच्या ब्लाऊजमध्ये सुद्धा जर डिझायनरमध्ये जर असला तर त्याचे अजून थोडेसे एक्स्ट्रा चार्जेस मी घेत असते. पण जर सिम्पल जर गळा असला तर मी 350 पासून सुरुवात करते. पण बोटनेकमध्ये थोडासा डिझायनर जर गळा असला तर त्याचे चार्जेस सुद्धा मी वेगळे घेते किंवा बाही डिझाईनची असली तर त्याचे सुद्धा चार्जेस मी एक्स्ट्राचेच घेते. जर ब्लाऊज पॅडेड असला तर त्याचे सुद्धा मी 100 रुपये एक्स्ट्रा घेते. जर गळ्याला डिझाईन आहे तर त्याचे 100 रुपये एक्स्ट्रा, बाहीला डिझाईन आहे तर त्याचे सुद्धा 100 रुपये एक्स्ट्रा घेते मी. ब्लाऊजमध्ये जर मी कप्स वापरले तर त्याचे सुद्धा मी 100 रुपये एक्स्ट्रा घेत असते. जर एखादं सिम्पल ब्लाऊज आहे आणि त्याच्यामध्ये मी कप्स वापरलेले आहेत तर मी 300 ते 350 रुपये शिलाई घेते. आता एखादं boatneck blouse आहे तर त्याची शिलाई होते 350 रुपये. त्याचा मी डिझायनर जर गळा केलेला असेल तर त्याची शिलाई झाली 450 रुपये. त्याच्या स्लीव्ज पण मी जर डिझायनर केलेले आहेत तर त्याची शिलाई झाली 550 रुपये. प्लस मी जर कप्स वापरलेले आहेत तर झाली शिलाई 650 रुपये. तर अशा पद्धतीने काही बोटनेक ब्लाऊजची जी शिलाई आहे ती 650-700 पर्यंत सुद्धा होते. काही जणी अस्तर वेगळं लावतात किंवा चांगल्या क्वालिटीचं अस्तर वापरायला लावत असतात किंवा एखाद्या वेळेला स्लीव्हसाठी वेगळं कापड आणून सुद्धा बाह्या शिवायच्या असतात. तर अशा वेळेला मात्र 700-800 पर्यंत शिलाई होते. तर आतापर्यंत मी 700-800 रुपयापर्यंत शिलाई घेतलेली आहे, त्यापेक्षा जास्त शिलाई नाही घेतलेली. तर तुम्ही एका ब्लाऊजची शिलाई किती घेता, कमी घेऊ द्या किंवा जास्त घेऊ द्या, तर मला कमेंट करून नक्की सांगा. मला सुद्धा जाणून घ्यायचंय की तुमच्याकडे काय शिलाई आहे. तर आता आपण बघूया कुर्ती फिटिंगची शिलाई मी किती घेते. तर रेडीमेड ज्या कुर्ती असतात त्याला जर फक्त साईडने दोन्ही बाजूने टिपा मारायच्या आहेत तर मी त्याचे 20 रुपये घेते.
फक्त दोन्ही साईडने सरळ टिपा आहेत, अशा वेळेला मी 20 रुपये घेते. तर माझ्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे की मी कशा पद्धतीने कुर्तीची फिटिंग करत असते. तर मागच्या बाजूला जर मी टक सुद्धा घालते तर त्यावेळेला मात्र मी 30 रुपये घेते. ती फिटिंगसाठी जर मी 2 टिपा फक्त मारते तर त्यावेळेला मी 20 रुपये घेते आणि मागच्या बाजूने त्याला जर मी टक सुद्धा देते तर तेव्हा मी 30 रुपये घेते. बऱ्याच वेळेला कुर्तीला बाही लावून नंतर फिटिंग करावी लागत असते, तर त्यावेळेला आपल्याला बाहीला आकार देऊन मग लावायची असते. तर त्याचे जे चार्जेस आहेत ते मी घेते 40 रुपये. एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे की शोल्डरचं कटिंग करून त्यानंतर टॉपची फिटिंग कशी करायची, तर ते जेव्हा मी करते त्यावेळेला मी चार्जेस घेते 50 रुपये. तर एका जणीने मला कमेंट केलं होतं की XXXL साईजचं टॉप आहे तर ते जर एल साईजचं करायचं असलं तर ते करता येईल का? ते करता येईल, पण त्याची सुद्धा एक पद्धत आहे आणि ते जे आहे तर त्याचे मी चार्जेस घेत असते 100 रुपये. आणि मोठ्या साईजची कुर्ती ही एकदम छोट्या साईजची कशी करायची हे जर तुम्हाला शिकायची असेल तर तुम्ही मला कमेंट करा, त्यावर सुद्धा एक व्हिडिओ मी नक्की करेल. त्यानंतर आहे गाउन फिटिंग. तर आपण ज्या घरगुती काम करणाऱ्या बायका आहोत तर आपल्याकडे कुर्ती फीटिंग, गाउन फीटिंग हे भरपूर येत असतं. तर गाऊनच्या फिटिंगचे सुद्धा चार्जेस किती घेतले पाहिजे याचा सुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो. तर मी जे तर गाऊन फिटिंग करत असताना बऱ्याचदा तो साईडने जास्त असतो आणि त्याची हाईट सुद्धा खूप जास्त असते, तर दोन्ही साईडने आपल्याला फिटिंग करायची असते आणि खालून सुद्धा थोडंसं फोल्ड करावं लागतं, तर त्याच्यासाठी मी 30 रुपये घेत असते. पण बऱ्याच वेळेला काय होतं ना, गाऊनचं सुद्धा शोल्डर खूप मोठं असतं आणि त्यावेळेला ज्या बायकांना एकदम परफेक्ट गाऊन फिटिंगमध्ये पाहिजे असतो तर तशा बायकांना मी शोल्डर कटिंग करून मग गाऊनची फिटिंग करून देत असते, तर त्याच्यासाठी मी घेत असते 60 रुपये. तर गाऊनचं शोल्डर कट करून फिटिंग कशी करायची हे अजून मी दाखवलेलं नाहीये आणि तुम्हाला जर ते शिकायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, त्यावर सुद्धा मी एक डिटेल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आता मी बऱ्याच पद्धतीचे वेगवेगळे चार्जेस तुम्हाला सांगितलेले आहेत. काही गोष्टींचं राहून गेलं असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. इथे मला एक गोष्ट क्लिअर करायची आहे की आज मी हे जे रेट तुम्हाला सांगितलेले आहेत तर हे जे आहेत ते माझे रेट आहेत, तर त्यामुळे किती रेट घ्यायचे हे तुम्ही तुमचं ठरवायचे, तर हे तुम्ही तुमच्या एरियाप्रमाणेच घ्यायचे. आपले शिलाई चार्जेस ठरवत असताना आपल्याला एका गोष्टीचा विचार करायचा आहे, तो म्हणजे ती गोष्ट करण्यासाठी आपल्याला वेळ किती लागतोय आणि मेहनत किती लागते, तसंच त्या पाठीमागे आपल्याला काही खर्च लागतोय का. एखादी गोष्ट करण्यासाठी आपल्याला वेगळं कापड आणावं लागत असेल, लेस आणावी लागत असेल तर त्याचा सुद्धा आपण विचार करायचा आहे आणि त्यानंतरच आपला रेट ठरवायचा आहे. या व्हिडिओमध्ये एका कमेंटच्या बाबतीमध्ये बोलायला मला नक्कीच आवडेल. तर छत्रपती संभाजीनगर इथे राहणारे एक दादा आहेत, तर त्यांनी मला एक कमेंट केलं होतं, तर ताई अस्तरचे जे सिंपल katori Blouse आहे तर त्याचे मी 450 रुपये घेतो आणि प्रिन्स कट ब्लाऊज असेल तर 650 रुपये घेतो. तर ती शिलाई बघून खरंच खूप छान वाटलं आणि बऱ्याच जणींना प्रश्न सुद्धा पडला की एवढी शिलाई आम्हाला तर 150-200 रुपये सुद्धा मिळायला अवघड असतात आणि तुम्हाला बरी एवढी शिलाई देतात, असं बऱ्याच जणींना वाटलं.
पण मला सर्वांना सांगायचं आहे की तुम्ही अजिबात असं कमीपणा समजू नका की बाहेर एवढी शिलाई घेताय आणि आपण मात्र एवढी कमी शिलाई घेतोय. पण त्या गोष्टीमधून एक पॉझिटिव्ह विचार करा. हे जे लोक आहे, बुटीकवाले आहे किंवा टेलर आहे, या लोकांनी बाहेर दुकान भाड्याने घेतलेले आहे. त्यांना दुकानाचं भाडं द्यायचंय, त्यांना लाईट बिल भरायचंय, त्यांना दिवसभर बाहेर राहायचंय. आणि आपण ज्या घरगुती महिला आहोत, आपण थोडीशी शिलाई कमी घेतो, पण आपण घरात बसून काम करतो, आपल्याला वेगळं असं लाईट बिल भरायचं नाहीये किंवा आपण घर सांभाळून आपलं काम करतोय, आपल्याला दुकानाचं कोणतंही भाडं द्यायचं नाहीये किंवा कोणतेही लेबर चार्जेस द्यायचं नाहीये. तर हा विचार आपण करूया. त्यामुळे आपण थोडीशी कमी जरी शिलाई घेतोय तर त्यामध्येच तुम्ही समाधान माना आणि प्लीज दुसऱ्यांशी कंपेअर करू नका की हा एवढी शिलाई घेतोय आणि आपण एवढी कमी घेतोय. त्यामुळे त्या गोष्टीमध्ये तुम्ही अजिबात कमीपणा मानू नका की आपण इतकी कमी शिलाई घेतोय, पण तुम्ही सगळं सांभाळून करताय, हीच खूप मोठी गोष्ट आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या इथे काय चार्जेस आहे, तुम्हाला काही नवीन गोष्टींचे चार्जेस विचारायचं असेल तर मला कमेंट करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.